या चित्रपटात अक्षय कुमारला आमिरच्या शत्रूची भूमिका मिळणार होती. अभिनेता दीपक तिजोरीपूर्वी अक्षय कुमारने चित्रपटातील मल्होत्राच्या भूमिकेत ऑडिशन दिले होते. पण jo jita wahi shikandar हा एकोणीसशे ब्याण्णव साली प्रदर्शित झालेला सुपरहिट चित्रपट आहे. आमिर खान स्टार हा चित्रपट कि कितपत आवडला होता याचा अंदाज यावरून लावता येतो की आजही तो चित्रपट jo jita wahi shikandar हा भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित कोहलीच्या आवडत्या चित्रपटापैकी एक आहे. अलीकडेच आमिर खान आणि विराट कोहली एकत्र दिसले तेव्हा विराटने चित्रपटातील काही आवडत्या दृश्याबद्दल सांगितले. पण तुम्हाला माहिती आहे का की अक्षय कुमारही आमिर खानसोबत jo jita wahi shikandar या चित्रपटात दिसणार होता. तुम्हाला माहिती नसेल तर हरकत नाही, पण आज मी तुम्हाला सांगणार आहोत. jo jita wahi shikandar हा चित्रपट महाविद्यालयीन आणि विद्यार्थ्याच्या जीवनावर आधारित होता. हा चित्रपट आमिर खान मुख्य भूमिकेत होता तर अभिनेत्री आयशा जुल्का आणि त्यांच्या विरुद्ध भूमिकेत दिसली होती. आमिरच्या भावाची भूमिका अभिनेता ममिक सिंगने स्वीकारली होती. फार कमी लोकांना माहीत असेल की रतनची आमिरचा भाऊ भूमिका सुरुवातीला अभिनेता आदित्य पंचोलीला जाणार होती, पण या भूमिकेसाठी त्याची निवड झाली होती. पण हा शेवटी ममिका सिंगच्या मांडीवर पडली आणि ममिकाने ही भूमिका छान साकारली होती. असे अक्षय कुमारच्या बाबतीतही तसंच झालं. या चित्रपटात अक्षय कुमारला आमिरच्या शत्रूची भूमिका मिळणार होती. होय, अक्षय कुमारने चित्रपट अभिनेता दीपक तिजोरीच्या आधी या भूमिकेसाठी ऑडिशन दिले होते आणि मल्होत्राच्या भूमिकेसाठी अभिनंत अभिनेता मिलिंद सोमनलाही साईन करण्यात आले होते. पण काही कारणामुळे अखेर ही भूमिका दीपक तिजोरीकडे गेली. विशेष म्हणजे या चित्रपटात आमिर खान मुख्य भूमिकेत होता आणि अक्षय कुमारने साईड हिरो म्हणजे दीपक तिजोरी आणि शेखर मल्होत्रा यांच्या भूमिकेसाठी ऑडिशन दिले होते. अक्षय कुमारला ही भूमिका मिळाली नाही आणि ऑडिशन दरम्यान त्याला नकाराचा सामना करावा लागला. त्यानंतर मेडी डेशी बोलताना अक्षय कुमार म्हणाला, दीपक तिजोरीच्या भूमिकेसाठी माझी स्क्रीन टेस्ट दिली आणि त्यांना आवडले नाही. सहजच मी कचरा आहे म्हणून त्यांनी मला काढून टाकले. यावेळी अक्षय कुमार इंडस्ट्रीत नवीन होता. त्याने एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सौगंध या चित्रपटाद्वारे बॉलिवूडमध्ये पदार्पण केले.
ज्यामध्ये ज्यांची मुख्य भूमिका केली होती. मिलिंद सोमनला ऑडिशननंतर ही भूमिका मिळाली आणि चित्रपटात पंच्याहत्तर टक्के चित्रीकरण त्यांच्यासोबत झाले, परंतु नंतर तो काढून टाकण्यात आला आणि शेखर मल्होत्रा भूमिकेसाठी दीपक तिजोरीला कास्ट करण्यात आले. नुकतेच जो जीता वही सिकंदरचे दिग्दर्शक मंसूर खान यांच्याबाबत स्पष्टीकरण देताना सांगितले की, मी अक्षय कुमारला बकवास म्हटले नाही, परंतु स्क्रीन टेस्टदरम्यान मला तो लाकडासारखा कडक असल्याचे आढळले, जरी त्याचे शरीर उत्तम आहे.